शेत रस्ता आणि शेत मोजणी बैठक. जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी शेत रस्त्यासाठी तहसीलदारकडे अर्ज केले आहेत. त्यांना रस्ता अभावी शेती कसता आली नाही. काही शेतकऱ्यांची जमीन मोजणी अर्ज दोन अडीच वर्षांपासून प्रलंबित ठेवलेले आहेत. ही कामचोरी लाचखोरीच्या उद्देशाने केली जाते. शेतकरी उत्पन्न वाचून पिळला जातो आणि आर्थिक लुटला जातो, तरीही आपले आमदार, खासदार, मंत्री लक्ष देत नाहीत. ते फालतू धंदे नौटंकी करण्यात व्यस्त आहेत. म्हणून आम्ही शेतकरी महाराष्ट्र जागृत जनमंचने प्रत्यक्ष कलेक्टर महोदयांची भेट घेऊन शेतकरी व अधिकारी आमने सामने चर्चा घडवून आणली. आमची टीम समक्ष असल्याने उडवाउडवीची उत्तरे खोडून काढली. कलेक्टर श्री विजय ढगे यांनी प्रत्येकाचं म्हणणं समजून घेतले, तसेच आदेश संबंधित तहसीलदारांना दिले. त्यांचे उत्तर ऐकून घेतले. कलेक्टर श्री आयुष प्रसाद यांनी स्वतः सक्त आदेश दिले की शेत रस्ता आणि शेतमोजणी प्रलंबित ठेवू नका. कायदेशीर अडचणी असतील तर मदत करीन, परंतु कामाचा निपटारा करा. जामनेर तालुक्यातील चार, जळगाव तालुक्यातील तीन आणि पाचोरा तालुक्यातील चार शेतकऱ्यांनी समक्ष भेटून आपले म्हणणे कलेक्टर समोर मांडले. सर्वाधिक समस्या पाचोरा, जामनेर आणि जळगाव तालुक्यातील आहेत. गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील नाचगाणी करण्यात वेळ घालवतात. शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे मात्र लक्ष देत नाहीत. जिल्ह्यातील शेतकरी यामुळे त्रस्त आहेत. आमदार आणि मंत्री नाचगाणी करण्यात व्यस्त आहेत. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.